नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर 6 लाख सब्सक्राइबर कंप्लीट होणार आहे. 6 लाख सब्सक्राइबर पूर्ण होण्यासाठी फक्त 11 सब्सक्राइबर बाकी आहे आणि लवकर चॅनलला जाऊन Subscribe करा. आणि फक्त मित्रांनो 9 बाकी आहे, 8 बाकी आहे, मित्रांनो 7 बाकी आहे. लवकर चॅनलला जाऊन Subscribe करा आणि 6 लाख सबस्क्रायबरचं जे टार्गेट आहे ते कंप्लीट करा. मित्रांनो फक्त 4 बाकी आहे. मित्रांनो 3, 2, मित्रांनो फक्त 1 बाकी आहे. मित्रांनो 6 लाख सब्सक्राइबर कंप्लीट झाले. ओ thank you दीदी. चला
Thank you papa.
Okay मित्रांनो, आपले 6 लाख सब्सक्राइबर
इतना ले चला सपने तुमलाने.
कंप्लीट झाले. Thank you, धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
मित्रांनो आपण 6 लाख सब्सक्राइबर कंप्लीट झाल्याबद्दल केक कापणार आहे आणि लवकर केक कापायला आणि केक खायला या. श्रावणी कट कर. धर. आ कसं आहे?
Thank
Thank you Shravani.
you.
मला मला श्रावणी मला दे ना. अरे संपला. श्रावणी केक खा.
Thank you papa.
Okay. कसं आहे?
Thank you.